नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण सोमवार हा दिवस फक्त उपवास पूजेचा नाही, हा दिवस आहे श्रद्धेचा, भक्तीचा आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका भक्ताची खरी कथा, जी तुमच्या अंगावर शहारे आणेल आणि तुमच्या श्रद्धेला नवीन दिशा देईल. ही गोष्ट आहे पंढरपूरजवळच्या एका गावात राहणाऱ्या विठ्ठल नावाच्या तरुणाची. गरीब पण प्रचंड श्रद्धाळू. त्याच्या घरात दर श्रावण सोमवार स्वामी समर्थांची पूजा व्हायची. त्याची आई म्हणायची, बाळा, उपवास ठेव, स्वामी तुझं जीवन बदलेल. पण विठ्ठलला वाटायचं, साधा उपवास ठेवून काय होणार? एका सोमवारी उपवासाच्या दिवशी विठ्ठल मंदिरात बसलेला असताना एक वृद्ध माणूस त्याच्याजवळ आला. म्हणाला, बाळा, स्वामींच्या नावानं अन्नदान करशील का? विठ्ठल म्हणाला, माझ्याकडे अन्न कुठं आहे? वृद्ध हसला आणि म्हणाला, फक्त निश्चय ठेव, स्वामी सगळं देतील. तो वृद्ध निघून गेला आणि त्या रात्री विठ्ठलच्या अंगणात खूप माणसं जमली. त्याला गावच्या भंडाऱ्यात स्वयंपाक बनवायचं काम मिळालं आणि पहिल्यांदाच त्याच्या हातून अन्नदान झालं. त्या दिवसापासून विठ्ठलचा जीवनप्रवाह बदलू लागला. दर सोमवारी तो उपवास करत असे आणि दर सोमवारी काहीतरी चांगलं घडायचं. कधी त्याच्या आजारी आईची तब्येत बरी व्हायची, तर कधी गावातल्या लोकांना त्याच्याकडून मदत मिळायची. एक दिवस विठ्ठल आजारी पडला. ताप एवढा वाढला की श्वासही घेता येईना. पण आई म्हणाली, बाळा, डोळे मीट आणि फक्त एकदाच स्वामी समर्थ म्हण. विठ्ठलने अशक्त शरीराने फक्त एवढंच म्हटलं, स्वामी समर्थ. आणि दुसऱ्या दिवशी तो पूर्णपणे बरा झाला होता. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्याच्याकडे येऊन म्हणाले, बाळा, तुझी श्रद्धा खरी होती. आता इतरांचं जीवन तू बदल. विठ्ठल उठला, डोळ्यात पाणी आलं. त्याने गावात श्रावण सोमवार उपासना मंडळ सुरू केलं. गरिबांसाठी अन्नदान, स्वामींच्या नामस्मरणाचे कार्यक्रम आणि प्रत्येक सोमवारी भजन पूजा. पाहता पाहता गावात देवपण परत आलं. एकदा गावात वादळ आलं. सर्व घरं कोसळली. विठ्ठलचं घरही उद्ध्वस्त. पण स्वामींच्या मूर्तीचा फक्त दिवा आणि हार जागेवर होता, न हललेला, न विझलेला. लोकांना समजलं, ही केवळ मूर्ती नाही, ही श्रद्धेची शक्ती आहे. विठ्ठल आता साधा भक्त नव्हता, तो स्वामी समर्थांचा चालता फिरता संदेश झाला होता. ही कथा फक्त विठ्ठलची नाही, तुमच्यातही कोणीतरी असा असेल जो श्रद्धेतून चमत्कार घडवू शकतो. फक्त एक श्रद्धेचा श्रावण सोमवार आणि तुमचं आयुष्यही बदलू शकतं. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, मी होतो आणि मी राहीन. तुमच्याही आयुष्यात स्वामींचा असा अनुभव आला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.